नमस्कार, मी पत्रकार शीतल करदेकर, माई अर्थात मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष. या संघटनेची स्थापना यासाठी केली गेली की देशाचं नेतृत्व महाराष्ट्रातून व्हावं, कारण असं दिसून आलं की सगळे कायदे आणि नियम असतात ते दिल्लीतून केले जातात आणि दिल्लीतील संघटनांचं वर्चस्व सगळीकडे राहतं, तेही हसायला हरकत नाही. पण जेव्हा आपण महाराष्ट्राला पुरोगामी म्हणतो, शिवरायांचा महाराष्ट्र म्हणतो, शाहू फुले आंबेडकरांचा म्हणतो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे इथलेच, टिळक इथलेच, किती नावं घ्यावी. मात्र इथे असं दिसतं की जाती धर्माच्या नावाने, गटातटाच्या नावाखाली पत्रकारांना वाटलं गेलेलं आहे आणि मुळात जे आमचे विषय आहेत तेच इथे येत नाही. नुकतीच मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांनी बहीण माझी लाडकी योजना जाहीर केली. 1500 रुपये बहिणीला तुम्ही देताय, पण या आमच्या क्षेत्रामध्ये बहिणीची काय अवस्था आहे, भावांची काय अवस्था आहे याचा कधी विचार करावा असं यांना वाटलं नाही आणि वाटत नाही राज्यकर्त्यांना, कारण ते पत्रकारांना गृहीत धरतात, ते गटातटात वाटतात, त्यांना ते वाटतात किंवा पत्रकार वाटले जातात, त्याच्याबद्दलही आम्हाला काही म्हणायचं नाही. पण मुळात तीन स्तंभांना सन्मानाने जगण्यासाठी जे सगळे सुविधा आहेत ते आम्हाला मिळत नाही. आणि म्हणून अत्यंत शेवटच्या टोकाचा विषय म्हणून मी 10 तारखेला आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि हे जाहीर करताना माझ्या मागे किती जणं आहेत हे मला माहिती आहे. समाजाने आमच्यासाठी पुढे यावं, समाजातील सगळ्या स्तरातल्या लोकांनी आम्हाला पाठिंबा द्यावा. आम्ही न्यायालयाही विनंती करणार आहोत आणि राज्यकर्त्यांनाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार आणि सगळ्यांनीच याचा विचार करायला पाहिजे. कारण मुख्य म्हणजे आम्ही गेली अनेक वर्ष निवेदनं देऊनसुद्धा आमचा कोणी विचार करत नाही. मला आठवतं आहे, अजितदादा पवार अर्थमंत्री असताना मी निवेदन द्यायला गेले होते तेव्हा अजितदादा म्हणाले, हे खातं माझ्याकडे असतं तर मी ताई लगेच सही केली असती. मग आता दादा, आमची विनंती आहे, एकनाथ शिंदे साहेब आणि आपण आमच्या वेलफेअर बोर्डासाठी, महामंडळासाठी तातडीने विचार करावा. या अधिवेशनात आपण अर्थसंकल्पात ते लिहिलेलं नाही आहे, कारण आमची पत्र तुमच्या विभागातले अधिकारी किंवा कोण कुठे टाकत असेल किंवा आपण त्याचा विचार का करत नसाल हे आम्हाला माहीत नाही. कारण मला वाटतं याचक होऊन वारंवार आपल्याला निवेदन देण्यापेक्षा जर आमचा जीव गेला माझा तर बेहत्तर. आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला आहे की याचकासारखं जगण्यापेक्षा आपण लढून गेलेलं उत्तम. तुम्हाला त्याचा विचार करा असा वाटला तर उत्तम, कारण पत्रकारांचे पेन्शनचा विषय असू दे, सन्मानाचा विषय असू दे किंवा किमान वेतनाचा विषय असू दे, आरोग्याचा विषय असू दे, मागील काळामध्ये खूप विचार करून काहींना हार्ट अटॅक आला आहे, ब्रेन हेमरेज झालं आहे, अनेक आजारांनी सगळे त्रस्त आहेत. पण गटातटाने गेलेल्या लोकांना तुम्ही मदत करता, पण मुळापासून पत्रकारांचं राज्याचं धोरण असायला पाहिजे, त्यांच्यासाठी कल्याणकारी महामंडळ असलं पाहिजे. तुम्ही तर क्रिकेटपटूंना करोडोंनी पैसे दिलेत, होर्डिंग पडून माणसं मेलीत त्यांना तुम्ही पैसे देता, पाण्यात मजा मारायला गेलेल्या लोकांना वाहून गेले म्हणून त्यांना पैसे देता. अरे मग आमचा विचार का नाही करत? आम्ही कोण आहोत? आम्ही काय पाकिस्तानमधले आहोत? आम्ही तुमच्या महाराष्ट्रातले आहोत, मग आमचा विचार का करत नाही? आणि म्हणूनच मला एक शेवटचं वाक्य बोलावं असं वाटतं. आज जर बाळासाहेब असते तर आम्ही नक्कीच त्यांच्याकडे गेलो असतो आणि त्यांनी त्यांच्या भाषेत राज्य करताना सांगितलं असतं. आणि म्हणूनच माझी आपणास विनंती आहे की आमच्यासाठी असलेले वेलफेअर बोर्ड, महामंडळ आपण तातडीने स्थापन करावं, अन्यथा मी या 10 तारखेला उपोषणाला बसणार आहे, आमरण उपोषण. आपल्याला आपल्या बहिणीची किंवा ज्या इतर आमच्याबरोबर काम करतात त्या बहिणी भावांची किती काळजी आहे याची आम्ही वाट बघतोय. धन्यवाद.